आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आज निदर्शनं केले अमित शहाच्या विरोधात, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की गृहमंत्री अमित शहा यांनी जे संसदात जे वक्तव्य बोलले की आजकाल एक फॅशन चालू आहे, फॅशन तो फॅशन नसून मी अमित शहाला सांगू इच्छितो, तो फॅशन नसून तो पॅशन आहे. तर माझी अशी विनंती आहे की इथल्या प्रत्येक भारतीयांनी की आंबेडकर आंबेडकर हा नावाचा जप केलाच पाहिजे. हा जप केल्याशिवाय दलितांना कुठलाही अर्थ नाही. तर मी भारतीय दलित कोब्राच्या वतीने अशी विनंती करतो की अमित शहावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे किंवा अथवा येता आगामी याच्यामध्ये आम्ही भारतीय दलित कोब्राच्या वतीने इथे रस्ता रोको आंदोलन करू.
नाही, आज तुम्ही देशभरातच अमित शहाच्या विरोधात आक्रमक वातावरण आहे आणि संतापाचं वातावरण आहे. जर आता तुम्ही एक मागणी केली की अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करताय का तुम्ही?
अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल तर अमित शहावर झालाच पाहिजे, पण त्याच्याही पहिले तो भारताचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य तो संसद भवनामध्ये बोलला आहे, तो संसद भवनामध्ये तो बोलला, तो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा माफिकच तो संसदांमध्ये असा शब्द बोलला आहे.
आता पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
पुढची भूमिका आमची अशी असणार आहे, तोपर्यंत आम्ही शावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल होत नाही किंवा ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन पुढे येते. आम्ही आगामी काळामध्ये आम्ही चालूच ठेवू अथवा रस्ता रोको आंदोलन आम्ही भारतीय दलित कोब्राच्या माध्यमातून करू. आपलं नाव?
आपलं नाव?
सागर बोर्डे, युवा अध्यक्ष, दलित कोब्रा.
चालेल.
माझं नाव आनंद बोर्डे, भारतीय दलित कोब्रा संघटनेचा युवा नेते. जे एक दोन दिवस पहिले जे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे लोकसभामध्ये जे वक्तव्य केलं, बाबासाहेबाचा तिने अपमान केला की फॅशन फॅशन म्हणून जे वक्तव्य केलं, चुकीचं केलं आणि त्यांचं देशद्रोही, त्यांची मोदीकडे अशी मागणी आहे की यांना देशद्रोहीचा गुन्हा दाखल करून त्याची हकालपट्टी करावा.
आणि आज भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीनं कोणतं आंदोलन करण्यात आलं?
आज भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीने आम्ही ना अमित शहाच्या खिलाफमध्ये धरणे आंदोलन करण्यात आलं.
आता पुढची भूमिका काय राहणार आहे?
पुढची भूमिका आमची अशी राहील की क्रांती चौक ते विभागीय आयुक्त आम्ही मोर्चा काढणार आहे. आणि यांनी जाहीरपणे माफी नाही मागितली अमित शहानं, तर आमची पुढची भूमिका अशी राहील की क्रांती चौक ते विभागीय आयुक्ताला आम्ही ना धडक मोर्चा काढणार आहे भारतीय दलित कोब्रा संघटनेच्या वतीनं.
चालेल, ओके, धन्यवाद.